हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. चोवीस तारखेला म्हणजे चोवीस जुलैला आषाढ संपतो आहे आणि पंचवीस तारखेपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते आहे. श्रावण महिन्यात आपल्याला जास्तीत जास्त भगवान शंकरांची सेवा करायची आहे. आपण इतर वेळेला भगवान शंकरांची सेवा करतो, परंतु ज्या त्यांच्या प्रभावी सेवा आहेत त्या आपण करत नाही, किंवा आपण आपल्या आपल्यावर संसार आहे, आपण संसार करत आहोत, आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या आहेत, तर त्यामुळे किंवा आपण जॉब करतो, काही जण जॉब करतात, तर त्यामुळे बऱ्याच जणांना सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यासाठी हा shravan mahina आहे. श्रावण महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. तर अशाच काही प्रभावी सेवा आहेत भगवान शंकरांच्या, ज्या आपल्याला करायच्या म्हणजे करायच्या आहेत. त्यातल्या तुम्हाला ज्या शक्य होतील त्या करायच्या. आणि त्या सेवा करत असताना मध्ये काही अडचणी आल्या, म्हणजे महिलांचे पिरियड्स आले, सूतक आले, विटाळ आला, तर काय करावं, कशा पद्धतीने त्या सेवा कराव्या, यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत आणि भक्तांच्या हाकेला ते त्वरित धावून येतात, परंतु त्यांची सेवा करणं आपल्याला गरजेचं आहे. फक्त घरात महादेवाची पिंड आहे आणि आपण त्याच्यावर महादेवाच्या पिंडीवर फक्त भगवान शंकरांना आंघोळ घालतो किंवा अभिषेक करतो हेच गरजेचं नाही आहे. तर भगवान शंकरांच्या काही सेवा आहे त्या करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. इतर वेळेला आपण करत नाही, परंतु आता आपल्याला त्यांची सेवा करायची म्हणजे करायचीच आहे. संसार करत आहोत, आपल्याला अनेक अडचणी येत असतात. काहींचं लग्न जमत नाही, काहींना संतती होत नाही, मला बरेच प्रश्न येत असतात, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर कसं असतं की आपण संसार करत असतो आणि संसारात आपल्याला अनेक अडचणी येत असतात. म्हणजे मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, मुलं चिडचिड करतात, किंवा कोणाचं लग्न जमत नाही, कोणाला आजारपण आहे, घरात काही ना काही विचित्र गोष्टी घडत आहे, किंवा घरात निगेटिव्हिटी, सततची भांडणं, क्लेश, कलह, काही ना काही सुरूच असतं. तर ह्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात. तर त्याला काहीतरी कारणं असतात की आपल्या हातून देवाची सेवा होत नाही किंवा कुलदेवीची सेवा होत नाही, काही ना काही गोष्टी असतात. तर हा shravan mahina त्यासाठीच आहे. म्हणून आपल्याला श्रावण महिन्यात भगवान शंकरांची सेवा करायची आहे. भगवान शंकरांची सेवा जर आपण या श्रावण महिन्यात केली आणि या प्रभावी सेवा जर आपण त्यांच्या केल्या तर आपले जे काही दुःख संकट आहे, जे काही समस्या असेल, आता बऱ्याच जणांना प्रमोशन होत नाही किंवा कामात काही ना काही अडचणी येत असतात. बरेच जण म्हणजे काही ना काही आता घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायचं आहे, काही ना काही प्रयत्न करत असतात, परंतु त्यात यश येत नाही. अशा बऱ्याच गोष्टी होत असतात. आपल्याकडे पैसा असतो परंतु पैसा टिकत नाही, पितरांचा आपल्याला त्रास असतो, काही ना काही गोष्टी आपल्यासोबत होत असतात. तर या गोष्टी आपल्यासोबत होऊ नये, या गोष्टींचं निवारण व्हावं यासाठी आपल्याला या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची सेवा करायची.
आता ज्या मी तुम्हाला सेवा सांगणार आहे तर त्या सेवा महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, वयस्कर मंडळी तुमच्या घरात असतील ते करू शकतात, तुमचे मुलं मोठे असेल ज्यांना म्हणजे ते पठण करू शकतात ते सुद्धा करू शकतात, कोणीही सेवा करू शकतं. आणि ज्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, आता तुम्ही म्हणणार ताई एवढ्या सेवा आम्ही करायच्या का, आम्हाला वेळ मिळत नाही, आम्ही जॉब करतो किंवा आमची मुलं लहान आहेत, काही ना काही आम्हाला अडचणी आहेत, तर मी समजू शकते तेवढं. आपल्याला खूप म्हणजे मनात खूप इच्छा असते सेवा करायची, देवाची देवाची सेवा करायला सगळ्यांनाच आवडतं आणि सगळ्यांची इच्छा असते, परंतु वेळेअभावी आपल्याला ती गोष्ट होत नाही. तर तुम्ही असंही करू शकता, मी ज्या तुम्हाला सेवा सांगणार आहे तर त्यातली एक सेवा तुम्ही करा, एक सेवा तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगा, एक सेवा मुलीला सांगा, एक सेवा तुमच्या सासऱ्यांना, तुमच्या सासूला, कोणाला तरी सांगा. असे सगळे मिळून तुम्ही थोडी थोडी सेवा करू शकता, म्हणजे एकट्याने सेवा करायची असं काही नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने करणार तर तुमच्या घरात भगवान शंकरांच्या सगळ्याच सेवा होणार आहेत. आणि याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या, म्हणजे तुम्ही जेव्हा हे महिनाभर सेवा करणार त्यानंतर बघा तुम्ही तुमच्या घरात काय फरक दिसतो. तर सेवा काय करायच्या ते मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यात पहिली सेवा म्हणजे रुद्रपठण. आता मी ज्या तुम्हाला सेवा सांगणार आहे त्या सगळ्या आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तर रुद्रपठण ही भगवान शंकरांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. रुद्रपठण तुम्ही नक्की करा, म्हणजे त्याला रुद्राध्याय असं म्हणतात, त्यात दिलेलं आहे, तर तुम्ही तिथून पठण करू शकता. तर त्याला पठण करायला फक्त तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहे, जास्त वेळ लागणार नाही. जर तुमचा स्पीड कमी असेल तर तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिटं लागू शकतात. तर रुद्राचं पठण नक्की करा. अर्धा तास लागला, एक तास लागला, विचार करायचा नाही. एकदा तुमचं पाठ झालं ना, म्हणजे दररोज तुम्ही याचं पठण करणार, म्हणजे पंचवीस तारखेपासून तुम्हाला याचं पठण करायचंय. तर यावर्षी श्रावण महिन्यात चार सोमवार आलेले आहे, तर तुम्हाला नसेल शक्य तर प्रत्येक सोमवारी म्हणजे चार सोमवार तरी याचं तुम्ही पठण करा. यानंतर येतं ते शिवमहिम्न स्तोत्र, हे पण खूप प्रभावशाली आहे. याला म्हणजे रुद्रपठण तरी रुद्राध्याय पठण करायला थोडा वेळ लागतो, शिवमहिम्न स्तोत्र लवकर तुमचं पठण होऊ शकतं, तर याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर याच्यासोबत बारा ज्योतिर्लिंग स्तोत्र येतं, म्हणजे ते आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, अगदी छोटंसं आहे, ते पण तुमचं दहा ते पंधरा मिनिटात पठण होणार आहे. याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. आता तुम्हाला यातलं जे शक्य असेल ते करा, किंवा जसं मी सांगितलं सगळ्यांनी थोडं थोडं मिळून करायचं ते सुद्धा करू शकता. आणि याचं म्हणजे टायमिंगचं तुम्हाला बघायची काहीच गरज नाही, दिवसभरात तुम्ही कधीही सेवा करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा, अगदी म्हणजे तुम्ही जॉबवरून आल्यावर रात्री सुद्धा या सेवा करू शकता. आणि अजून एक गोष्ट ती म्हणजे shravan mahina अतिशय पवित्र मानला गेला आहे, तर या श्रावण महिन्यात आपण बरेच पारायण करू शकतो. तर कोणते कोणते करू शकतो? सगळ्यात पहिलं म्हणजे gurucharitr. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, आणि हे पण सांगितलेलं आहे की म्हणजे वर्षातनं आपल्याला चार पारायण करायचं असतात, तर म्हणजे चार पारायण आपल्यातून व्हायलाच पाहिजे. आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे की वर्षातनं तुम्ही कमीत कमी गुरुचरित्राचे चार पारायण करा, अजिबात घाबरायचं नाही त्या पारायणाला. तर त्यातला जो पवित्र महिना आहे तो म्हणजे shravan mahina. तर या श्रावण महिन्यात सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं एक पारायण करू शकता. यासोबत येतं ते म्हणजे shivlilamrut parayan.
आता यावर मी मागच्या वर्षी व्हिडिओ केला होता, पण आता कसं आहे की आपले नवीन नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवर येत आहेत, तर मी पुन्हा हा व्हिडिओ करणार आहे. म्हणजे shivlilamrutचं पारायण कसं करायचं. बऱ्याच जणांना काय होतं हे पारायण माहिती नाही आहे, म्हणजे डिटेलमध्ये माहिती मिळाली ना तरच आपल्याला कळतं. आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते सांगू नाही शकत ते पारायण कसं करायचं. अतिशय प्रभावशाली पारायण आहे, म्हणजे भगवान शंकरांचं हे पारायण आहे shivlilamrut, अतिशय पवित्र ग्रंथ आहे. तर याचं पारायण कसं करायचं, नियम अटी काय आहे, आपल्या चॅनलवर यावर व्हिडिओ येणार तर तो नक्की बघा. तर हे सुद्धा पारायण तुम्ही करू शकता. यासोबत तुम्ही स्वामी चरित्र सारामृत आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं हे सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तर स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही एकवीस पारायण करू शकता. तर स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करा, एकावन्न करा, एकशे आठ करा, तुम्हाला जसे शक्य होतील तसे तुम्ही करू शकता. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त अकरा गुरुवारचं व्रत तुम्ही स्वामींचं करू शकता. हे सुद्धा म्हणजे जी तुमची मनातली कोणती इच्छा असेल, मी तुम्हाला जे पारायण सांगते तर ते तुमच्या इच्छेपूर्तीसाठी तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. किंवा तुमचं एखादं काम आहे जे अडलेलं आहे ते पूर्ण होतच नाही, तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, कोणाचं लग्न जमत नाही किंवा काहीतरी अडचणी असतील, त्या अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे संकल्पयुक्त पारायण करू शकतात. आणि जेव्हा तुम्ही पारायण करणार, म्हणजे कुठलंही पारायण करा, असं नाही की स्वामींचंच करायचं किंवा महादेवाचं करायचं, कुठलंही तुम्ही मी तुम्हाला जे जे पारायण सांगते त्यातलं तुम्ही कोणतंही पारायण संकल्पयुक्त करू शकता तुमची इच्छेपूर्तीसाठी. एक अजून महादेवांचं सोळा सोमवारचं व्रत तुम्ही या श्रावण महिन्यात सुद्धा करू शकता, ते सुद्धा संकल्पयुक्त तुम्ही करू शकता तुमची काही इच्छा असेल तर. यानंतर तुम्ही श्रावण महिन्यात वैभव लक्ष्मीचं व्रत सुद्धा करू शकता. असे तुम्ही व्रत करू शकतात, पारायण करू शकतात, बऱ्याच गोष्टी तुम्ही करू शकता. आणि जे मी तुम्हाला सांगितलं shivlilamrut, shivlilamrutचं मी पारायण तुम्हाला सांगितलं, तर त्यातला अकरावा अध्याय हा shivlilamrut मधला मेरुमणी मानला जातो. तर shivlilamrut मधला अकरावा अध्याय हा खूप प्रभावशाली आहे. तर या एका अध्यायाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता, म्हणजे छोटीशी पोथी येते त्याची, तर त्याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर अशा भगवान शंकरांची आपल्याला सेवा करायची आहे. आणि आता मी पारायणाबद्दल सांगितलं, म्हणजे तुम्हाला मी वेगवेगळे पारायण सांगितले. जर तुम्हाला हे पारायण यातलं कुठलं पारायण करायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचा तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल की कोणतं पारायण कसं करायचं. असं स्वामी चरित्र सारामृत सांगितलं, त्यानंतर मी स्वामींचे अकरा गुरुवार सांगितले, जे जे पारायण सांगितले जे तुम्हाला म्हणजे करायचे असतील आणि तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असेल, म्हणजे कसं होतं आता मी प्रत्येक पारायणाबद्दल सांगत बसली की म्हणजे की पारायण कसं करायचं, नियम कसे पाळायचे, तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर तुम्हाला जे पारायण करायचं असेल ते मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता की ताई हे पारायण मला करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं, त्यावर मी नक्की व्हिडिओ करेन. आणि एक रुद्राभिषेक करायचे आहे महादेवांच्या पिंडीवर आपल्याला या महिन्याभरात पूर्ण म्हणजे संपूर्ण श्रावण महिना आपल्याला महादेवांच्या पिंडीवर रुद्राभिषेक करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे यावर आपल्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ येणार आहे. प्रत्येकाने तो व्हिडिओ बघायचा आहे, कमीत कमी महिलांनी तरी तो व्हिडिओ बघा. आपल्याला बघा आपला संसार आहे तर घरात पुरुषांना तर वेळच नसतो, ते बाहेर जॉब करतात.
तर आपण महिला आहोत, आपल्या संसारासाठी आपल्याला करावंच लागणार आहे. तर मी मान्य करते, आता तुम्ही म्हणणार ताई तू सगळं आम्हाला सांगत असते म्हणजे आम्ही नाही काही कामं करत का? करतो, आपण सुद्धा घरात कामं करत असतो. म्हणजे हाऊसवाईफ असलं म्हणून काय झालं, घरात भरपूर कामं असतात, मुलांचं आपल्याला करावं लागतं, घरात सगळे कामं करायचे असतात आणि त्यासोबत आता काही महिला जॉब सुद्धा करतात. तरी सुद्धा मी तुम्हाला सांगेल, तुम्ही म्हणजे तुमच्या संसारासाठी काहीतरी एखादी सेवा तर आपण करू शकतो की नाही. असं आपण बघा इतर वेळेला म्हणजे आपण मोबाईल घेऊन बसतो किंवा काही ना काही आपण करत असतो, ज्या वेळेला आपल्याला मोकळा वेळ मिळतो बघा. म्हणून मी आधीच सांगितलं वेळेचं काही बंधन नाही, तुम्ही कधीही या सेवा करू शकता. तर आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता मध्ये आता महिनाभर तुम्ही सेवा करणार तर त्यातमध्ये विटाळ आला, सुतक आलं, महिलांचे पिरियड्स आले, काही तुम्हाला अडचणी आले तर तेवढे दिवस स्किप करायचे, तेवढे दिवस सेवा करायची नाही. बाकी तुम्ही इतर दिवशी म्हणजे जेवढा तुम्हाला महिना मिळाला, पंधरा दिवस, वीस दिवस, जेवढे दिवस मिळाले तेवढे भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करा. तर एवढीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. तर जास्तीत जास्त भगवान शंकराची सेवा करा. सेवा केला तर त्याचं फळ आपल्याला मिळतच मिळतं, म्हणून सेवा करणं आपल्याला गरजेचं आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.